अकोल्यातील पेठ पोलीस ठाण्यात भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पुराव्यासह तक्रार नोंदवली ही तक्रार आज गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी नोंदवण्यात आली आहे अकोला आणि अमरावती जिल्हा हे बांगलादेशींना बोगोस नागरिकत्व प्रमाणपत्र मिळवण्याचे केंद्र झाल्याचा आरोप भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला अकोल्यात सोळा जणांनी बोगस कागदपत्राच्या आधारावर जन्मदाखले घेतल्याचा दावा यांनी केला याचे रीतसर पुराव्यासह रामदास पेस्ट पोलीस ठाण्यात तक्रार दिली दरम्यान केंद्राकडे एक पत्र देणार असल्याचं सोमय यांनी म्हटलं पुरावे मी देणार आहे पोलिसांनी आतापर्यंत चौदा लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत दोघांची अटक झाली आहे बाकी त्यांची चौकशी सुरू आहेत यात काही एजंट इन्व्हॉल्व आहेत काही वकील इन्वॉल्व्ह आहेत त्यांची पण चौकशी सुरू झालेली आहे आज सकाळी मी अंजनगाव सुरजीला पण तक्रार दिली तिथेही एफ आय आर चा प्रोसेस प्रक्रिया सुरू झाली आहे मूर्तीदापूर तहसीलदारनी पण तक्रार दाखल केली एकावर कारवाई होत आहे मालेगाव मध्ये ऑलरेडी एफ आय आर आणि कारवाई सुरू आहे देवेंद्र फडणवीस सरकारने सगळ्या पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले आहेत की जे दोन लाख तेवीस हजार अर्ज दोन हजार चोवीस मध्ये आले आहेत त्यात सगळ्यांचं फॉरेन्सिक ऑडिट केलं जाणार अकोलामध्ये पण फॉरेन्सिक ऑडिटचा पुढच्या आठवड्यात प्रारंभ होणार किती अर्ज आले त्यांनी तक्रारी किती केली कि अकोला जिल्ह्यात साडे पंधरा हजार अर्ज आले आहेत माझा माहितीप्रमाणे चौदा हजार याचा प्रॉपर डॉक्युमेंटेशन नाही किमान हजार लोकांवर कारवाई अभिप्रेत आहे आता हे जे अर्जदार आहेत त्यांना अनेकांनी बोगस दस्तावेज दिलेले आहेत खोट एफिडेव्हिट केलेलं आहे आणि त्या तहसीलदारला निर्देश आहे की त्यांनी आता पुनर् करावं त्यांनी जे चुका केलेले आहेत ते स्वीकार करून या सगळ्यांचे प्रमाणपत्र रद्द करावे आणि पोलिसांना सहकार्य करावं

एक ते एकोणऐंशी हजार सर्टिफिकेट थांबवले आणि एक लाख तेवीस हजार रिव्यू ते सुरुवात केली तर इतर राज्यात कारण की हा कायदा केंद्राने दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा आणली तर इतर राज्यात पण त्यांनी चेक करावा त्यासाठी नोट देणार